नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जी गोष्ट माहिती जाणून घेणार आहे, ज्या गोष्टीची ती खूप महत्त्वाची असणार आहे, कारण ही सगळी काही माहिती लक्ष्मीपूजनासंबंधी असणार आहे. लक्ष्मीपूजन म्हटलं तर आपल्या हिंदू धर्मातील सगळ्यात मोठा सण असतो. प्रत्येकजण हा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. पण हे लक्ष्मीपूजन योग्य मुहूर्तावर झाले तर आपल्याला त्याचं फळ हे नक्की त्याच्या दुपटीने मिळत असतात. म्हणून मुहूर्ताला देखील विशेष महत्त्व दिले गेलेले आहे भक्तांनो. तरीही यावर्षी काही प्रश्न, काही समस्या निर्माण झाल्या आहेत. कारण अमावस्या आहे ती वीस ऑक्टोबरला सुरू होत आहे आणि एकशे एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळच्या आत अमावस्या संपत आहे आणि लक्ष्मीपूजन आपण संध्याकाळच्या वेळेतच करत असतो. त्यामुळे नेमके वीसला करायची की लक्ष्मीपूजा एकवीस तारखेला करायची याविषयी अनेक लोकांना प्रश्न पडलेला आहे भक्तांनो. त्या प्रश्नाचे उत्तर घेऊन आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून त्याचसोबत आपल्याला कुठल्या मुहूर्तावर पूजा करायची आहे आणि पूजेमध्ये आवर्जून कुठल्या गोष्टींचा समावेश करायचा आहे हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच आपल्याला एक वस्तूचं आवर्जून या दिवशी दान देखील करायचे आहे. ती वस्तू काय आहे, कशा पद्धतीने दान करायचे आहे, सगळं काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मित्रांनो, भक्तांनो शेवटपर्यंत बघा. पंचांगानुसार अश्विन कृष्ण अमावस्येला देवी लक्ष्मीची आराधना केली जाते. देवी लक्ष्मीचे पूजन अश्विन अमावस्येलाच केले जाते. तर इतर दिवशी अमावस्या म्हटलं की मन कावरा बावरा होत असतो. पण दिवाळीत अमावस्येचे महत्त्व लक्ष्मीपूजनाच्या वेळी वाढत असतं. या दिवशी तुम्ही लक्ष्मीसोबतच धनाचे देवता कुबेर आणि गणपतीचे पूजन देखील तुम्ही शुभ मानले जाते, लक्षात ठेवा. त्यामुळे हा दिवस खूप भक्तिभावाने साजरा केला जातो. यावर्षी दिवाळीच्या तिथीवरून भक्तांनो, यावर्षी दिवाळीच्या तिथीवरून गोंधळाचे वातावरण आहे. नेमकं लक्ष्मी पूजनाचा मुहूर्त कधी आहे, वीस ऑक्टोबर की एकवीस ऑक्टोबरला? त्यामुळे संभ्रमाचं वातावरण आहे. तर लक्ष्मीपूजन भक्तांनो नेमकं कधी करायचं आहे, वैदिक पंचांगा पंचांगानुसार आपण जाणून घेऊया. वैदिक पंचांगानुसार हिंदू धर्मातील कोणताही सण हा उदय तिथीनुसार साजरा केला जातो. त्यामुळे उदयतिथी खूप महत्त्वाची ठरते. दिवाळीत लक्ष्मीची पूजा ही प्रदोष काळात केली जाते. अमावस्या ही वीस ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे भक्तांनो, आणि अमावस्या ही एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी संपत आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन नेमकं वीस तारखेला करायचं की एकवीस ऑक्टोबरला करायचं असा प्रश्न पडल्याशिवाय राहणारच नाही. त्यामुळे उदय तिथीनुसार एकवीस ऑक्टोबर या दिवशी लक्ष्मीपूजन केलेलं लाभदायक ठरणार आहे. कारण भारतीय शास्त्रात उदय तिथीलाच महत्त्व आहे भक्तांनो. एकवीस ऑक्टोबरला मंगळवारी आपल्याला सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंतच्या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मीचे पूजन करता येईल. पंचांगानुसार हा मुहूर्त सांगितलेले आहे.
पण या दोन तास जवळपास तीस मिनिटाचा स्वतः शुभ मुहूर्त आहे आणि हा मुहूर्त सहा वाजून दहा मिनिटांनी बरोबर सुरू होणार आहे भक्तांनो, लक्षात घेतलं पाहिजे सर्वांनी. आणि तो आठ वाजून चाळीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे सर्व पूजेची तयारी जर तुम्ही अगोदरच करून ठेवली तर बरोबर या मुहूर्तावर तुमचं पूजन व्हायला काहीही हरकत नाही. पण भक्तांनो, ज्यांना या मुहूर्तावर काही कारणाने पूजा करणे शक्य नाही झाले किंवा सेवा करायची असेल तर आव आवर्जून दोन मुहूर्त देखील या दिवशी आहेत, ते देखील सांगतो भक्तांनो. ठीक आहे, तर सर्वांनी तो मनापासून ऐकावे आणि त्याचं अंमलबजावणी केली पाहिजे. त्याचबरोबर रात्री सात वाजून त्रेचाळीस मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून सोळा मिनिटापर्यंत लाभ आणि रात्री दहा वाजून पन्नास मिनिटापासून ते उत्तर रात्री एक वाजून छप्पन्न मिनिटापर्यंत शुभ आणि अमृत महोत्सव आहे. तर या काळामध्ये देखील आपल्याला श्री लक्ष्मी पूजन आणि वही पूजन करायचं आहे भक्तांनो. तसेच भक्तांनो, दुसरीकडे या दिवशी शनिवार असून देवी लक्ष्मी सोबत शनीचा प्रभाव असणार आहे, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखी वाढत चाललेले आहे. शनी संबंधी जर आपण काही उपाय या दिवशी केले आपल्याला त्याचा लाभ होणार नाही, कुठल्याच समस्याचा लाभ होणार नाही भक्तांनो. तर शनिवारचे उपाय काय करता येतील, तर त्या दिवशी काही गोष्टी जर तुम्ही इतरांना दान केल्या, त्यांना गरज आहे त्यांना, त्यामुळे तुमची भक्तांनो गरज आहे, ठीक आहे, तर तुम्हाला मदत मिळणार आहे चांगल्या पद्धतीची, त्यांना मदत केली तर. काळे तीळ, काळे कपडे आणि मोहरीचे तेल, लोखंडी भांड्या, तांदूळ यासारख्या गोष्टी दान करणे शुभ मानले जाते. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, शनिवारी लोखंडी भांड्याचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मात्र या दिवशी लोखंडी खरेदी करणे शुभ मानले जात नाही भक्तांनो. त्यासोबत देवी लक्ष्मीला जर या काळात लक्ष्मी मातेच्या प्रिय वस्तू अर्पण केल्या तर त्याचे देखील शुभ फळ आपल्याला मिळत असते. त्यामुळे लक्ष्मी मातेला कमळाची फुलं, कमळाच्या बिया, खीर आणि गुलाबाचं फूल हे अतिशय प्रिय आहे. या व्यतिरिक्त हळकुंड, गो गोमती चक्र, कवड्या, धने, दक्षिणावर्ती शंख, त्याचसोबत मिठाची पुडी, लवंग, वेलदोडे देखील लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असतात, वस्तू असतात, लक्षात ठेवा. त्यामुळे या गोष्टीचा समावेश आपल्याला पूजेमध्ये आवर्जून करायचा आहे भक्तांनो. आपल्याला पूजेमध्ये कुठल्या गोष्टीचा समावेश करायचा आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल आणि मुहूर्त नेमका काय आहे हे देखील तुमच्या लक्षात आला असेल भक्तांनो. तर लक्ष्मीपूजनासाठी शुभ मुहूर्त एकवीस ऑक्टोबर रोजी सु सूर्यास्तानंतर अमावस्येच्या प्रदोष अल्पकाळ असला तरीही सायंकाळ प्रदोष काल सम समाप्तीपर्यंत म्हणजेच सूर्यास्तानंतर सुमारे दोन तास तीस मिनिटं मिनिटे या कालावधीतच नेहमीप्रमाणे लक्ष्मीपूजन करता येणार आहे. पण प्रत्येकाच्या घरी संध्याकाळ नंतर थोडीशी गडबड असते आणि त्यामुळे महिलांना या सेवा करणं शक्य होत नाही, तर त्यांना सेवा करण्यासाठी अजून एक शुभ मुहूर्त सांगितला आहे भक्तांनो. पण सेवा करायला जर तुम्हाला याला वेळ भेटला नसेल तर तुम्ही या सेवा इतर जे शुभ मुहूर्त सांगितले आहेत त्या वेळेतही करू शकता. तुम्हाला मगाशी सांगितलेल्या मुहूर्तप्रमाणे पूजेची सगळी तयारी करून घ्यायची आहे, पूजा मांडणी करायची आहे आणि छानपैकी लक्ष्मीपूजनाची आपल्याला सेवा आणि पूजा करून घ्यायची आहे. हे देखील लक्षात आले पाहिजे सगळ्यांच्या. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला अशी एक वस्तू दान करायची आहे जी आपण वर्षभर कधीही करत नाही. ही एक वस्तू खरे तर कोणालाही दान करू नये असं म्हटलं जातं. या वस्तूला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दान करायला अतिशय महत्त्व आहे. ती वस्तू काय आहे तर झाडू. बघा, आपल्या लक्ष्मीपूजनाच्या झाडूचा विशेष महत्त्व दिले जाते. आपल्या घरामध्ये जो झाडू असतो त्याचे विशेष महत्त्व असतं. साधं त्याला पाय लागला तरी आपण त्याला नमस्कार करतो, त्याची क्षमा मागतो भक्तांनो, कारण ती लक्ष्मी स्वरूपात मानत असतो आपण. कारण भक्तांनो मानत असतो आपण सगळेजण, कारण झाडू आपल्या घरातील अलक्ष्मी अलक्ष्मी दरिद्री बाहेर काढण्याचं काम करत असते. म्हणून भक्तांनो हा झाडू विशेष मानला जातो. आता आपल्याला घरातील झाडू इतरांना वापरायलाही देऊ नये. थोड्या वेळासाठी जरी मागितला तरी कधीच आपल्या घरातला झाडू इतरांना देऊ नये आणि तो दानही करू नये. पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी भक्तांनो मात्र तुम्ही झाडूचं दान करू शकता. पण हे झाडूचे दान तुम्हाला कोणालाही करायचे आहे तर हे झाडूचं दान भक्तांनो तुम्हाला फक्त आणि फक्त कुठल्या तरी मंदिरात करायचं आहे. तुमच्या आजूबाजूला मग जे गणपतीचं मंदिर असू द्या, स्वामींचे केंद्र असू द्या किंवा कुठलंही मंदिर असू द्या, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला गुपचूप झाडू नेऊन ठेवायचं आहे, जेणेकरून ते मंदिर झाडण्यासाठी तो झाडू उपयोगात येणार आहे. पण हे झाडूचं दान इतकं गुप्तपणे करायचं आहे की भक्तांनो ते सार्थ कोणालाही कळता कामा नये. अशा प्रकारचे जर आपण झाडूचं गुप्तदान केलं तरच त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठून पहाटेच्या वेळी जेव्हा मंदिरात कोणीही नसतं त्यावेळी जाऊन तुम्हाला अशा वेळी झाडू त्या ठिकाणी ठेवायचं आहे. भलेही तुम्ही झाडू आज खरेदी करून आणलेला असेल तरीही तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या पहाटेच झाडू त्या ठिकाणी नेऊन ठेवायचा आहे. अशाच प्रकारचा झाडू गुप्तदान तुम्ही केलं तर वर्षभर तुमच्या घरात भक्तांनो कशाचीही कमतरता भासणार नाही. आपल्या घरातील दारिद्र्य, त्याचसोबत आपल्या घरातील गरिबी, आर्थिक संकटे भक्तांनो कायमची दूर होण्यासाठी या एका उपायाने आपल्याला मदत मिळत असते.
भक्तांनो, त्याचसोबत कष्ट करणे तर आपल्याला गरजेचे आहे, कारण कष्टाला पर्याय नाही, पण कष्टाला न्याय मिळवण्यासाठी योग्य तो प्रति प्रतिसाद मिळवण्यासाठी दान केल्या काही गोष्टी आवर्जून खरेदी केल्या पाहिजेत भक्तांनो, आणि आपण पूजेमध्ये त्या समाविष्ट केल्या पाहिजेत. आपल्या तिजोरीत ठेवल्या तर भक्तांनो निश्चितच आपल्या घराची चांगल्या रीतीने चांगल्या पद्धतीने भरभराट व्हायला वेळ लागत नाही. तर भक्तांनो, लक्ष्मीपूजन करायचं आहे, पण ते जर योग्य शुभ मुहूर्त बघून आपण त्या गोष्टी केल्या तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला दुपटीने मिळणार आहे. भक्तांनो, हे लक्षात घेतलं पाहिजे. बाळूमामाच्या सर्व भक्तांना माझी हीच विनंती आहे. तर शुभ मुहूर्तावर लक्ष्मीपूजन करा आणि लक्ष्मी मातेचा, कुबेर देवताचा आशीर्वाद आशीर्वाद भक्तांनो चांगल्या रीतीने चांगल्या पद्धतीने प्राप्त करून घ्या. भक्तांनो, पुढील व्हिडिओमध्ये मी आपल्याला वर्षातून एकदाच करता येणारे हे उपाय अतिशय महत्त्वाचे आहेत, जे लाजाळूच्या बिया असतील किंवा जे काय उपाय असतील याचा व्हिडिओ मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देखील तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, आणि उपाय खूप प्रभावशाली देखील असणार आहे. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून मला तुम्ही नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला जर मित्रांनो, भक्तांनो, बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.